हा सर नमस्कार नमस्कार तुमचं नाव काय सर शरद गोपीनाथ देवकडे गावकुर्त मुक्काम तालुका दौंड जिल्हा पुणे बरं तुम्ही या ठिकाणी कसरे आला होता शुगरचा त्रास असल्यामुळं आलो होतो बरं तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आला होता त्यावेळेस तुमची जेवणावर किती शुगर होती जेवणा गोर्दरची दोनशे होती आणि जेवणानंतर आणि जेवण केल्यानंतर मला वाटते साडेतीनशे होते बरं आता तुम्ही हा हा डी आणि जो तुम्ही घेतला किती दिवस आ, ही एन्टॉक्स टी आणि टी घेतल्यानंतर पंधरा दिवस झाल्यानंतर जेवणाच्या आधी पंच्याण्णव आणि जेवण झाल्यानंतर एकशे पंचेचाळीस म्हणजे पंधरा दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला रिझल्ट आला नॉर्मल झाली फक्त आणि अँटॉक्स डी आणि हे अँटॉक्स टी वापरले म्हणून वापरले म्हणून आणि त्रास ही सगळं आ... तुमचा त्रास काय काय होतं तुम्हाला पायाला असं जळजळ करायचं आशक्त पण आले व्हायचं थकवा आले झोप लागायची म्हणजे सगळं हे तुमचं आता बंद सगळं हां एकदम क्लिअर मग एनटॉक्स डी आणि एनटॉक्स टी बद्दल तुमचं काय मत आहे सगळ्यात छान आहे एनटॉक्स टी आणि एनटॉक्स टी सगळ्यांनी हा एनटॉक्स डी आणि सगळ्यांनी वापरावं वापरलं पाहिजे हो हो धन्यवाद सर हो चालेल